नमस्कार मित्रांनो, तर आज तुमच्यासाठी एक प्रश्न घेऊन आलेलो आहे. तर विषय असा आहे, आजच्या व्हिडिओचा डायरेक्ट सुरू करतो. तर हा जो बोकड आहे मित्रांनो, एक आठ दिवसापूर्वी या रंधे भैयानं व्हिडिओ टाकला होता की बोकड विक्री आहे आपल्या फार्मवरील. मित्रांनो, हा बोकड आहे पंच्याऐंशी किलो प्लस हा बोकड आहे. याचा सौदा झाला होता मित्रांनो एका माणसासोबत. सौदा झाला, सगळं झालं, पाच हजार रुपये टोकन टाकलं माणसाने. आता त्या गोष्टीला होत आहे जवळपास आठ दिवस आणि आता पुढचा माणूस, समोरचा माणूस म्हणतोय की मला बोकड नाही घ्यायचा. इथपर्यंत ठीक आहे, पण विषय असा आहे टोकन वापस मागतोय, तर काय करायला पाहिजे याचं उत्तर तुम्ही मला द्या. कारण या आठ दिवसामध्ये जेवढं काही गिराईक आलं त्याला आपण नाही म्हणून सांगितलं की बाबा बोकड नाही द्यायचा, आणि आता तो म्हणतोय की मला बोकड नाही पाहिजे आणि मला पैसे वापस द्या. पैसे द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे एवढंच मला तुम्ही सांगावं कमेंटमध्ये, जेणेकरून तुम्ही जर म्हटले हा देऊन टाका तर शंभर टक्के आपण त्याचे पैसे देणार, आणि नाही म्हटले तर बघूयात, काहीतरी करतो विचार आणि पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो मी काय केलं काय नाही केलं ते. मित्रांनो बघू शकता, विठ्ठलचा बोकड होता आपला. आपली लागवड जवळपास शेळ्यांची, सर्व शेळ्यांची लागवड झालेली होती आणि आता म्हटलं आपलं ओकेमध्ये काम झालेलं आहे, आता बोकड विकूयात. तर व्हिडिओ टाकला की बाबा बोकड विक्री आहे, म्हटलं दोन चार दिवसात विकून जाईल. तर सौदा झाल्यानंतर मग पैसे आल्यानंतर आपण काय विचार करतो की बाबा आता ग्राहक आलं बी नाही बी आलं तरी मग आता काही विषय नाही आहे, पैसे येऊन पडलेले, बाबा येऊन घेऊन जाईन. आठ दिवसाचा वायदा होता, आठ दिवसात घेऊन जाईन, ठीक आहे आठ दिवसात. पण आता रोज म्हणतो आज येईन उद्या येईन, आज येईन उद्या येईन. आता आठ दिवस होत आलेले आहे, आठ दहा दिवस झाले, पण माणूस काही येईना. तर काय करायला पाहिजे तुम्ही मला सांगा. हा बोकड आहे, आपण एकावन्न हजारात आणला होता, तर त्या किमतीपेक्षा आपण कमी जास्त करून दिलेला होता बोकड. आणि विषय असा झाला, आता नाही म्हणतोय पुढचा बाबा, अडचण त्यानं थोडी अशी पानसटच सांगितली. अडचण मी तुम्हाला सांगत नाही, कारण तुम्ही बी म्हणशान शंभर टक्के खोटं बोलतोय. पण बघू शकता बोकड कसा आहे काय आहे. रोमन नोज वगैरे आहे, कामाची कानाची लांबी वगैरे चांगली आहे, पंच्याऐंशी किलो आहे आणि बेचाळीस प्लस हाईट आहे त्याच्यावाली, म्हणजे चांगल्या प्रकारचा बोकड आहे. हाईट आपण काही मोजली नाही, पण तेवढी असेल त्याची शंभर टक्के. आणि हाईट तर आहेच, पण मग काळा वाण एक नंबर आणि शिंग वगैरे एक नंबर आहेत त्याची, सगळं काही व्यवस्थित आहे. पण काय करायला पाहिजे अशा लोकांसोबत? आता मला सुद्धा प्रश्न पडला की बाबा आता आपण आठ दिवसात चॅनलमार्फत भरपूर सारे फोन आले की बोकड द्या बोकड द्या, आपण बोकड नाही दिला आणि आता बाबा म्हणतोय की मला बोकड नाही पाहिजे. बघू शकता तुम्ही, बोकड खूप मोठा आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये लक्षात येत नाही, समोर समोर आल्यानंतर तुमच्याही लक्षात येईल. एकदम शांत बोकड आहे, पण लागवडीला अजिबात क काही टेन्शन नाही. आपली गॅरंटी, लागवड नाही झाली तर पूर्ण पैसे वापस.
आणि बोकड फ्री, जर बोकडानं लागवड नाही केली तर त्याच्यात काही विषय नाही. वाटल्यास तुम्ही एखादी हिटवर आलेली शेळी घेऊन या, तुमच्या देखत लागवड करून देतो. माझ्याकडं मागच्या दहा दिवसाच्या आतले व्हिडिओ पण आहे की किती शेळ्या लागवड झाल्या किती नाही त्या. बोकड बी एक, कारण काय असतं सध्याच्या काळामध्ये बोकड खूप मिळतात शंभर शंभर दीड दीडशे किलोचे, पण बोकडं लागवडच करत नाही, उडतच नाही शेळ्यांवर, तर तो उपयोग होत नाही. पण या बोकडामध्ये तसली काही अडचण नाही आहे. हे चाळे नको करू. तर त्याच्यामुळं जर बोकड पाहिजे असेल कोणाला तर आता नक्की शंभर टक्के कमेंटमध्ये सांगा. परवाच हा विषय झाला होता आमचा, पण म्हटलं सांगावं का नाही सांगावं पब्लिकला, तरी मी कालच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की बोकड विक्रीसाठी आहे. तर मग त्याचं असं म्हणणं झालं की बाबा माझे पैसे वापस द्या. आता मला सांगा, एवढ्या दिवस आपण त्याच्या भरोश्यावर सांभाळला, ग्राहक आलं त्याला नाही म्हणलो, आणि आता जर ग्राहकाला म्हणलं बोकड विक्री आहे तर लोक विचार करतात काहीतरी फॉल्ट असेल किंवा काय. तर फॉल्ट अजिबात नाही आहे, काहीच नाही. बोकड एकदम शांत आहे. उडी मार, उडी मार, नाही का, मार्का नाही काय नाही मित्रांनो. आमच्याकडे जरा पाऊस चालू आहे त्याच्यामुळं थोडंसं उपाशी राहतात शेळा, बाकी काही विषय नाही आहे. तर काय करायला पाहिजे मला सांगा. माझ्या मनात आलं तर पैसे देऊन टाका, पण म्हणलं एकदा पब्लिकला विचारू मग बघूयात आणि करूयात, कारण आठ दिवस झाले आपण बी गुंतून पडलो त्याच्यामुळे. तर असं नको करायला पाहिजे मला तर. आणि पुढचा माणूस काय असा एकदम गरीब किंवा मग असा शेतकरी गरीब वगैरे काही नाही आहे, एकदम चांगला मालदार पाठीचा पन्नास साठ एकरवाला माणूस आहे. शेळ्या बी आहे शंभर दीडशे, त्याच्यामुळे त्याच्यात काही विषय नाही आहे. पण असं धोका नको द्यायला कोणालाही, कारण प्रत्येकजण त्याच्या याच्यासाठी करत असतो. बाकी मला तुमचा एक सांगा नक्कीच. त्याच्यानंतर मागच्या व्हिडिओच्या कमेंट होत्या, त्या कमेंट वाचतो मी की किती शेळ्या पाळायला पाहिजे नाशिक भागामध्ये किंवा मग कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या पाळा. मित्रांनो, सुरुवात जर करत असाल सुरुवातीला तुमच्या भागातली शेळी पाळायची, मग ती कोणती असो, संगमनेरी असो, कोकणी असो, कोकण कन्याला असो, गाठेवाडी असो, बिटल असो, शिरोई असो, सोजत असो, पण तुमच्या भागातली पाळायची. तुमच्याकडे गावरान असेल तर पहिले सुरुवातीला एक वर्ष गावरान पाळा आणि मगच दुसऱ्या जातीत उतरा, जेणेकरून तुम्हाला एक चांगला अनुभव त्याच्यातून येतो. त्याच्यानंतर मित्रांनो एक प्रश्न असा होता, शेळ्यांना खुराक किती द्यायला पाहिजे. मित्रांनो, शेळीच्या हिशेबावर राहतो, तिला पचन किती होतं त्याच्या हिशोबावर राहतो. त्याच्यानंतर शेळी दुधाची आहे का गाभण त्याच्यावर राहतो, का खाटी आहे त्याच्यावर राहतो. खाटी जर असेल तर शक्यतो खुराक देऊ नये, जर तुम्हाला पुढची लागवड जर व्यवस्थित घ्यायची असेल तर. हां, दुधाचा धंदा करीत असेल तर शंभर टक्के तुम्ही खुराक फुल घाला, काही अडचण नाही. वेल्या वेल्यानंतर तीन महिने आणि व्यायच्या अगोदर तीन महिने फुल खुराक द्यायचा शेळ्यांना, काही हरकत नाही. मोठ्या मापात शेळी असली तर किलोभर खुराक घातला तरी काही होत नाही, आणि जर छोट्या मापाची असली तर कमीत कमी अर्धा किलो खुराक तरी द्यायचा, पण मापात दम्मा दम्मानं सुरुवात करून द्यायचा, जेणेकरून तिला सवय लागली पाहिजे. बाकी शेळ्या बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम रपसप झालेल्या आहे. साठ साठ सत्तर सत्तर किलोच्या शेळ्या, काही काही ऐंशी ऐंशी किलोच्या शेळ्यासुद्धा आहेत आणि बोकडसुद्धा पंच्याऐंशी किलो प्लस आहे. जर पाहिजे असेल आता खरंच कोणाला पाहिजे असेल तर शंभर टक्के संपर्क करा आणि घेऊन जा. बोकड कसा आहे तुम्ही बघू शकता, लंब लंबा आहे, पल्लम आहे बोकड.
जबरदस्त आहे, त्याच्यात तर काही विषय नाही. गॅरंटी माझी आहे, ज्याच्याकडे पाच पन्नास शेळ्या आहे त्याच्यात तर काही विषय नाही आहे. बघू शकता शेळी थोडी लंगडती, आता हिला इलाज करून बी लंगडू राहिली, हिला काहीतरी टोला लागला म्हणा, काय काहीतरी झाला लफडा. बाकी बघू शकता तुम्ही बोकड शेळ्यांमागे चाललाय, हे बघू शकता. काठेवाडी शेळी पाळायला काही अडचण नाही. आणखीन एक गोष्ट, बिटलवाल्यांची खूप झोंबली मित्रांनो माझ्या व्हिडिओमुळं की मी बिटलला नाव ठेवले. नाव अजिबात नाही ठेवलं, कोणतीही शेळी खराब नसते, पण तुम्ही जी किमतीत विकताय ती किंमत रॉंग असते. आता ही शेळी आहे, मला माहिती आहे वीस हजाराची, मग हिचे पन्नास हजार किंवा श साठ हजार सत्तर हजार का घ्यायला पाहिजे मी, तर हे कुठंतरी चुकीचं आहे. या किमतीच्याबद्दल मी बोलत होतो, कारण शेवट शेवट तिचा मटणावर होणार आहे. आता ही शेळी बघू शकता, साठ सत्तर किलोची शेळी वीस हजार रुपये कोणीही देईन, तिचे खाटीकसुद्धा तिचे पंधरा प्लस पैसे देतो. आणि मग आता गाभण आहे किंवा मग दुधाची त्या हिशोबाने तिची वीस बावीस हजार रुपये कोणीही आरामशीर देऊन जातं. पण तुम्ही ही शेळी जर सत्तर ऐंशी हजार रुपयात घेत असले ते चुकीचं आहे, हे मी म्हणत होतो आणि असं माझा म्हणण्याचा उद्देश होता. बाकी ते काही काही लोकांनी इतकं जमलं की तुम्ही म्हणायला लागले दुसऱ्याला नाव ठेवून स्वतःची मार्केटिंग करताय, तर असं अजिबात नाही आहे. बिटल शेळीसुद्धा चांगली आहे, पण तिच्या आता समजा ही शेळी एक लिटर दूध देते, दुसरी शेळी एक लिटर दूध देते, हिची हाईट तेवढीच, तिची हाईट तेवढी, हिचं वजन तेवढंच, ही तेवढेच पिल्लं देते, ती तेवढेच पिल्लं देते, मग हिची किंमत वीस बावीस हजार रुपये आणि तिची किंमत पन्नास साठ हजार रुपये का, हे असं माझं म्हणणं होतं. त्याच्यामुळं काही विषय नाही. आणि जर तरी बी जर कोणाला लईच राग येत असेल बिटलवाल्यांना तर त्यांना ओपन चॅलेंज आहे, मी पंचवीस हजारात दोन अडीच लिटर दूध देणारी शेळी घेऊन देतो. मला बिटलची पंचवीस हजारात दोन अडीच लिटर दूध देणारी शेळी घेऊन द्या, असन तयार तर शंभर टक्के तुम्ही चॅलेंज लावा, काहीच हरकत नाही. मी पंच पंचवीस हजार रुपयामध्ये तुम्हाला टॉप क्वालिटीची शेळी घेऊन देतो, दोन लिटर दूध तुम्हाला दोन टाईम काढून देतो. मला ही पंचवीस हजारामध्ये बिटलची सकाळ संध्याकाळ दोन दोन लिटर दूध काढून देणारी शेळी द्या, मी तुम्हाला पंचवीस हजार नाही सव्वीस हजार रुपये, हजार रुपये एक्स्ट्रा देईल. जर कोणी तयार असेल तर शंभर टक्के कमेंटमध्ये सांगा. मी हे हे गणित म्हणत होतो तुम्हाला, बाकी तुमची इच्छा. मी काय नाव ठेवत नव्हतो, कारण जित्र प्रत्येक जित्रप चांगलंच असतं, तुम्ही सांभाळते काय त्याच्यावर, पण किमतीचा थोडा विचार करून खरेदी विक्री करा. कारण काही काही लोक नुसतं प्युअर गावठी माल, फक्त व्हाईट आईज आहे म्हणून त्याला ही शेळी व्हाईट आईज आहे म्हणून जर तीस हजार रुपयात विकत असेल तर त्याच्यात मजा नाही, हे मी म्हणत होतो. फक्त व्हाईट आईज आणि कानाची लेंथ नका बघू, तिची क्वालिटी बघा, तिला दूध बघा, तिचं पिल्लू केवढं वाढतं ते बघा, आणि विक्री आहे का ते बघा, असं मी म्हणत होतो. पण लोकांना ते इतकं झोंबलं की तुम्ही तुमची मार्केटिंग करताय. ग्रुपवर तर चांगलाच राडा चालू होता, दुसऱ्या ग्रुपवर, कोणता ग्रुप आहे त्याचं नाव घेत नाही, पण झोमतं लोकांना, खरं बोलल्यावर झोमतं शंभर टक्के. आपण काय कोणाला रिप्लाय करत नाही, पण मग असू द्या, ज्याची त्याची गोष्ट राहिली, आपण काही दुसऱ्याला नाव ठेवत नाही. पण आपला विषय आपण सांगतो. जर कोणी असं चॅलेंज द्यायला तयार, पंचवीस हजारात दोन लिटर दूध देणारी शेळी बिटलची मला घेऊन देणे, सकाळ दोन लिटर संध्याकाळ दोन लिटर, मी तुम्हाला सव्वीस हजार देईन, हजार रुपये तुम्हाला बक्षीस, आणि मला पंचवीस हजार द्या, मी तुम्हाला दोन लिटर दूध देणारी शेळी घेऊन देतो. जर असेल कोणी तयार तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
ही आहे माझ्या काठेवाडी शेळीची क्वालिटी. बाकी तुमची इच्छा. शेळ्या बघू शकता मित्रांनो. पंचवीस काय तीस हजार देतो मी, मला दोन लिटरवाली शेळी घेऊन द्या, मला तीस हजाराची सूट द्या, तुम्हाला शेळीच घेऊन देतो मी कशी राहते. तर असा विषय आहे मित्रांनो, काय घोर नाही जीवाला. बघू शकता तुम्ही शेळ्या वगैरे एकदम व्यवस्थित चरता आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ज्या शेळ्या कातरल्या मित्रांनो त्या शेळ्या बघा किती भारी दिसत आहे आणि काही कातरायच्या बाकी आहे त्या बघा कशा दिसत आहे, म्हणजे फरक पडतो. तर असंच सर्व शेळ्या आपण आता कातरणार आहोत. चला तर मग love you all, bye bye. आणि बोकडावाल्यासोबत काय करावं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.